एक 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 मिनिट एक मिनिट सदरहू लक्षवेधी माननीय अध्यक्ष स्वतः रुलिंग देणार आहेत, त्यामुळे लक्षवेधी राखून ठेवण्यात येते. या या लक्षवेधीची नानाभाऊची दहा नंबर लक्षवेधी जी आहे त्याच्यावरती रुलिंग देणार आहेत अध्यक्ष महोदय. ही लक्षवेधी राखून ठेवण्यात येते. लक्षवेधी क्रमांक दोन राखून ठेवले, लक्षवेधी राखून ठेवलेली आहे.
लक्षवेधी क्रमांक एक, दोन दोन.
लक्षवेधी दोन.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची वेतन श्रेणी, निवृत्ती वेतन, इतर मागण्या आणि या राज्यामध्ये महाराष्ट्र सरकारचा गावपाड्यावर, खेड्यापाड्यावर जर कोणी प्रतिनिधी असेल तर तो राष्ट्रपतीनंतर आपण जसं खाली पंतप्रधानांकडे येतो, मुख्यमंत्री, राज्याचे सचिव आणि जी खालची आपली यंत्रणा आहे, सर्वात महत्त्वाचा माणूस गावखेड्यामध्ये हा ग्रामपंचायतचा कर्मचारी आहे आणि या ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्याचंच आज भवितव्य धोक्यामध्ये आहे. जवळपास साठ हजारच्या आसपास कर्मचारी आपल्या या राज्यामध्ये काम करतात. त्यांना निवृत्ती वेतनाचा विषय असेल किंवा त्यांच्यासाठी अनेक समित्या त्या ठिकाणी गठीत केल्या गेल्या, त्या कुठल्याही समितीला आजपर्यंत कुठल्या समितीचा अहवाल आजपर्यंत आपल्याला आलेला नाही. त्यांना उपदान लागू करणे असेल किंवा त्यांच्या भविष्य निर्वाह निधीचा विषय असेल, त्यांचं थकलेलं वेतन असेल, अशा कुठल्याही विषयामध्ये शासन त्या ठिकाणी गांभीर्याने आजपर्यंत निर्णय घेतलेला नाही. आकृतीबंध त्यांचा त्या ठिकाणी मंजूर नाही. त्यांच्यावर लादलेली जी वसुलीची अट आहे की त्यांनीच वसुली केली पाहिजे, पण त्यांच्या पगाराचंच काही ठिकाणा नाही तर त्यांना ते अशा अटी घालून करणार काय? अतिशय तणावाखाली ते काम करतायत आणि सरपंचांपासून अनेक लोकांचा प्रेशर त्यांच्यावर त्या ठिकाणी येत असतो. अतिशय महत्वाचा असा ग्रामपंचायत कर्मचारी, याच्याकरता आपल्याला काही ठोस
प्रश्न प्रश्न भुसारा साहेब प्रश्न घ्या, प्रश्न घ्या. बरेच सदस्य बोलणार आहेत, प्रश्न घ्या.
गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी करणं अपेक्षित आहे. माझी माझा सरकारला प्रश्न आहे की ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगर परिषदा, जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांप्रमाणे शासन आपण शासन वेतन श्रेणी मंजूर आपण करणार आहोत का? त्याचबरोबर त्यांना शासन निवृत्ती वेतन लागू करणार आहोत का? किमान वेतनाच्या अनुदानाचे गेल्या एकोणीस महिन्यापासून त्यांचं वेतन थकीत आहे, त्यांना आपण शासन मंजुरी देणार आहे का? आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचं ई पी एफ आपण जमा करणार आहोत का? हे हा माझा प्रश्न माननीय मंत्री महोदयांना आहे.